नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे कल्याण या ठिकाणी तीन हजार रुपये. तसेच नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव काय आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर लेटेस्ट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, हरभरा मार्केट तसेच टोमॅटो मार्केटचे डेली अपडेट्स बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार होत आहे, परंतु आता टोमॅटो मार्केट अप व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जर बघितलं, पनवेल सातशे तीस क्विंटल आवक आली आहे, नागपूर सातशे क्विंटल आवक आली आहे. बाराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर टोमॅटो मार्केटमध्ये. आजचा टोमॅटो मार्केट नागपूरचा बाजारभाव बारा ते वीस रुपये. त्यानंतर मुंबई अठराशे पंचवीस क्विंटल आवक आले, एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आलेला आहे. सरासरी दर दहा ते पंधरा रुपये. त्यानंतर पनवेल सहाशे साठ क्विंटल आवक आले, अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये आपल्याला पनवेल मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे बाराशे चौवेचाळीस क्विंटल आवक आले, सातशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे सातशे ते बाराशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट सोलापूर दोनशे तीस क्विंटल आवक आले, पाचशे ते बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. पाचशे रुपये कमीत कमी बाजारभाव, बाराशे पन्नास रुपये सर्वाधिक दर सोलापूर शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर बाराशे, कामठी बाराशे, बारामती पंधराशे, पनवेल बावीसशे ते तीन हजार, सोलापूर वैशाली बाराशे, नागपूर दोन हजार, कराड बाराशे, भुसावळ सोळाशे, मुंबई चौदाशे, नंबर एक रत्नागिरी पंधराशे, नागपूर दोन हजार, अमरावती बाराशे, कळमेश्वर एक हजार, कामठी बाराशे, बारामती जवळची पंधराशे, पनवेल बावीसशे रुपये, मुंबई चौदाशे रुपये, रत्नागिरी पंधराशे रुपये. महाराष्ट्रात सरासरी दहा ते वीस रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. पुणे पिंपरी पंधराशे, तसेच पनवेल तीन हजार, कल्याणमध्ये सुद्धा तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. कराडमध्ये हजार रुपये, तसेच भुसावळमध्ये अठराशे रुपये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.